Babasaheb Ambedkar यांना आपण एक महान विचारवंत, कायदेतज्ञ आणि संविधान निर्माता म्हणून ओळखतो. पण त्यांच्या आयुष्यात काही निस्वार्थ, समजूतदार आणि निष्ठावान मैत्रीही होत्या, ज्यांनी त्यांच्या संघर्षाच्या वाटचालीला आधार दिला. 1913 साली उच्च शिक्षणासाठी ते अमेरिकेत गेले आणि कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये त्यांची ओळख झाली एका पारशी विद्यार्थ्याशी, Naval Bhathena. जात, धर्म, वंश यांच्या पलीकडे जाऊन नवलनं बाबासाहेबांना मनापासून साथ दिली. ते दोघे एकाच खोलीत राहत होते, एकत्र जेवत होते आणि अभ्यासात एकमेकांना मदत करत होते. ही मैत्री केवळ मानसिक आधारापुरती मर्यादित नव्हती. भारतात परत आल्यावर बाबासाहेबांच्या मूकनायक वृत्तपत्राला आर्थिक स्थैर्य मिळावं म्हणून नवलनं आपल्या ओळखीचा वापर करून गोदरेज कंपनीची जाहिरात मिळवून दिली होती. तो फक्त मित्र नव्हता, तो त्यांच्या संघर्षाचा एक अदृश्य पण भक्कम भाग बनला होता. अमेरिकेतील हे मैत्रीपूर्ण आणि समानतेचे वातावरण बाबासाहेबांच्या मनावर कायमचं कोरलं गेलं. ते म्हणतात, माझ्या आयुष्यातले सर्वोत्तम मित्र म्हणजे कोलंबिया युनिव्हर्सिटीमधील माझे काही वर्गमित्र आणि माझे महान प्राध्यापक John Dewey, James Shotwell, Edwin Seligman आणि जेम्स हार्वे रॉबिन्सन. Naval भाथेनांप्रमाणेच आणखी काही मैत्रीचे दिवे त्यांच्या वाटेवर प्रकाश देत होते. प्राध्यापक Keluskar यांनी बुद्धचरित्र भेट दिलं, ज्यानं त्यांच्या विचारांना दिशा दिली. छत्रपती Shahu Maharaj आंनी मूकनायक सुरू करण्यासाठी आधारस्तंभ म्हणून आर्थिक मदत केली आणि संत गाडगेबाबांसारखा एक निस्सीम मित्र, ज्यांनी समाजाला सांगितलं, तुमचा उद्धारकर्ता हाच आहे, ह्यांचं ऐका. ही मैत्री, ही साथ म्हणजेच माणसातले माणुसकीचा सर्वोत्तम नमुना होती. या मैत्रीमुळेच बाबासाहेब अधिक मजबूत झाले आणि समाजासाठी अधिक भक्कम उभे राहिले. आज फ्रेंडशिप डेच्या निमित्तानं आपण त्या सगळ्या मैत्रीला सलाम करूया, ज्यांनी बाबासाहेबांसारख्या महामानवाला उभं राहण्यासाठी आधार दिला. मैत्री ही केवळ भावना नाही, ती एक शक्ती आहे आणि बाबासाहेबांचं आयुष्य याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. ही कहाणी आवडली असेल तर lens of AKBला फॉलो करा आणि Untold Stories of Babasahebचे बाकीचे एपिसोड्स प्रोफाईलमध्ये नक्की पहा. जय भीम.